यांच्या कार्यालयाचे उद्घाटन आज आपण करत आहोत. त्यासाठी मी ॲडव्होकेट दयानंद माने, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष, तसेच बाळासाहेब जगताप, संदीप कांबळे आणि प्रताप सपकाळ आणि सुधाकर ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी आणि ज्येष्ठ पत्रकार अनिल वीर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यालयाचे उद्घाटन करावे.
टाळ्या वाजवा, टाळ्या. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
जय भीम. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या कार्यकारिणीमधील सातारा शहर कार्यकारिणीचे आमचे शहराध्यक्ष मिलिंद कांबळे यांच्या अधिकृत जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आम्ही सर्व जिल्हा पदाधिकारी, विविध तालुक्याचे तालुका अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित असलेले मी स्वतः सातारा जिल्हा उपाध्यक्ष, त्याचबरोबर आमचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दयानंद माने, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे दुसरे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब जगताप, जावली तालुका अध्यक्ष प्रताप सपकाळ, महासचिव योगेश कांबळे, त्याचबरोबर शहराचे इतर पदाधिकारी. मिलिंद भाऊ गेल्या 5-7 वर्षापासून सातत्यानं सातारा शहर अध्यक्ष पदावर काम करत आहेत. सर्वप्रथम या पक्षात येत असताना मीच त्यांना आग्रह करून या वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांचं पदार्पण करत सुरुवातच त्यांची शहर अध्यक्षपदापासून चालू झाली आणि ती आज गेली 5 ते 7 वर्ष अविरतपणे सातत्यानं चालू आहे. आणि याचा कामाचा वाढता आलेख म्हणून त्यांनी यापूर्वी सुद्धा महिलांना वस्त्र वाटप असेल, मोफत औषध उपचाराचं शिबिर असेल, त्याचबरोबर इतर सामाजिक उपक्रम, आरोग्याच्या दृष्टीने असलेले उपक्रम राबवत सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम सातारा शहरातील विविध भागातून येणाऱ्या वंचित घटकातील समूहातील स्त्री पुरुषांना न्याय देण्याचं काम या मिलिंद भाऊ कांबळे आणि त्यांची सर्व शहराची टीम ही सातत्यपूर्ण करत आहे. आज त्यांच्या या सगळ्या वाटचालीमध्ये आणखीन एक मानाचा तोरा आपण या सातारा जिल्ह्याला च्या शिरपेचात वाढलेला आहे आणि सातारा शहराला एक चांगलं असं जनसंपर्काचं कार्यालय या ठिकाणी मिलिंद भाऊ कांबळे यांनी या बुधवार नाका परिसर पायाभूत सुविधांचे प्रश्न असतील, सामाजिक न्यायाचे प्रश्न असतील आणि त्याचबरोबर समाजाचे इतर आर्थिक, सामाजिक आणि न्यायिक प्रश्न या सगळ्यांना या ठिकाणाहून चांगल्या पद्धतीनं काही लोकांना मार्गदर्शन असेल, काही लोकांचे प्रश्न सोडवण्याचं असेल, अशा पद्धतीचं कार्य मिलिंद भाऊ कांबळे आणि त्यांचे शहराचे इतर महासचिव, उपाध्यक्ष आणि इतर सर्वच पदाधिकारी हे या ठिकाणाहून करतील. मिलिंद कांबळे यांनी या कार्यालयाच्या मधून मांडायचं ठेवलं. मी एकूणच या सगळ्या कार्याला आमच्या सर्व जिल्हा पदाधिकारी, जिल्ह्याचे सर्व मार्गदर्शक आणि सातारा शहरातील आणि जिल्ह्यातील इतर सर्व तमाम वंचित बहुजन आघाडीचे समर्थक, वंचितांचे सर्व घटक समूह या सर्वांच्या वतीने यांच्या कार्यालयास आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना आणि मिलिंद भाऊ कांबळे यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं हे कार्य अविरत सेवा राहावी आणि आजपर्यंत चालत आलेला प्रवास हा अखंडितपणे अशाच पद्धतीने चालू राहावा आणि वंचितांची एकी या सातारा शहरामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आदेशाने आणि त्यांची भूमिका इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या कुटुंबाच्या चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं रुजवता येईल आणि एक सच्चा आंबेडकरवाद आपल्याला वंचितांना न्याय देण्यासाठी, त्यांना घडवण्यासाठी आणि त्यांचं सर्वांचं जागृती करण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं तो रुजवता येईल ह्या पद्धतीची वाटचाल त्यांनी इथून पुढच्या काळामध्ये सातत्यानं करत राहावी एवढी आशा आम्ही सर्वांच्या वतीने बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय वंचित आघाडी.